नगरपरिषद अक्कलकोटमधील सफाई कर्मचाऱ्यांचं शोषण, राष्ट्रीय मजदूर परिषदेची मागणी. 17 जून रोजी कामगार आयुक्त कार्यालयात समेट बैठक. नगर परिषद अक्कलकोटमध्ये वर्षानुवर्षे काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना बेकायदेशीरपणे कंत्राटी पद्धतीनं कामावर ठेवून कामगार कायद्याचे सर्रास उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांना कायदेशीर हक्कापासून वंचित ठेवत किमान वेतन, साप्ताहिक सुट्टी, स्पेशल अलाउन्स, दिवाळी बोनस आदी लाभ नाकारण्यात आले आहेत. या प्रकरणी राष्ट्रीय मजदूर परिषद आणि अखिल भारतीय कामगार एकता संघटना यांच्या वतीनं संघटनेचे अध्यक्ष नितेश शिपरे यांनी संबंधित संस्थांना निवेदन दिले. या निवेदनात संबंधित कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यावं, तसंच मागील वर्षातील वेतन आणि अन्य लाभ फरकासह देण्याची मागणी करण्यात आली आहे. ही मागणी योग्य असल्यानं त्याची दखल घेऊन सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांच्या कार्यालयात दिनांक 17 जून रोजी संबंधित पक्षाची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला नगर परिषद अक्कलकोटचे मुख्याधिकारी, संबंधित कंत्राटदार, दत्त कन्स्ट्रक्शन, रत्नप्रभा फॅसिलिटी सर्व्हिसेस तसंच संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या चर्चेमध्ये तोडगा निघतो का याकडे संपूर्ण अक्कलकोट शहराचं लक्ष लागलंय. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Akkalkot, Solapur.